नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो कापूस पिकामधील गळफांदी आपल्याला काढायची असेल तर ती मग कधी काढायची, त्याचबरोबर ग कोणती गळफांदी आहे ती कशी ओळखायची, तर या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपल्यासमोर हे कपाशीचं झाड आहे. तर या कपाशीच्या झाडामध्ये आता गळफांदी कोणती आहे तर ती आपल्याला कशी ओळखायची तर ती आपण बघूया सगळ्यात अगोदर. तर मित्रांनो आपण बघू शकता, तर हे बघू शकता मित्रांनो, आधी कापूस पिकाची आता कोणतीही फळफांदी आहे. तर मित्रांनो फळफांदीचं जे पहिलं पान आहे आपण बघू शकता, हे पहिलं पान आहे. तर या पहिल्या पानावर आता पाता आलेला आहे. आता त्यामध्ये आपण आता गळफांदी बघूया. तर गळफांदीमध्ये बघू शकता मित्रांनो, ही गळफांदी या इथून चालू झालेली आहे. तर या ठिकाणी ती समाप्त होत आहे, म्हणजेच ती जवळपास झाडाच्या लेवल ती त्यामध्ये जात आहे. मित्रांनो आपण बघू शकता यामध्ये या फांदीपासून ते हे म्हणजे पहिलं पान यामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे पात आहे तर हे पात आपल्याला पहिल्या फांदीवर दिसत नाही, तर त्यामध्ये ते दुसऱ्या फांदीवर दिसत आहे. म्हणजे मित्रांनो सर्वात सोपी त्यामध्ये पद्धत ओळखण्याची म्हणजे की पहिल्या पानावर त्यामध्ये पातं नसतं. मित्रांनो फळफांदी जर बघितली तर पहिल्याच पानावर आपल्याला त्यामध्ये पानं पातं जे आहे तर ते दिसतं. ही पहिली पद्धत आहे गळफांदी ओळखण्याची. त्याचबरोबर दुसरी गळफांदी ओळखण्याची पद्धत म्हणजे की जी गळफांद्या असतात तर त्या गळफांद्या आपल्या झाडाला कॉम्पिटिशन करत असतात. तर मित्रांनो आपण बघू शकता ही फळफांदी आहे. तर ही फळफांदी अशी आडवी त्यामध्ये येत असते आणि गळफांदी जी आहे तर ती आपल्या झाडाच्या शेंड्याकडे जात असते. तर आपण बघू शकता आता ही गळ ही गळफांदी आहे म्हणजेच मोनोपोडिया आहे. तर मित्रांनो हे बघू शकता आपण मोनोपोडिया कुठे गेलेली आहे, तर ही इथपर्यंत आलेली या ठिकाणी. आणि आपली जी मेन झाडाचा शेंडा आहे तर तो या ठिकाणी आहे आणि गळफांदी या ठिकाणी आहे. म्हणजेच गळफांदी जी आहे तर ती झाडाच्या शेंड्याच्या बरोबर म्हणजे झाडाला ती कॉम्पिटिशन त्यामध्ये करत असते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण बघू शकता आता ही एक गळफांदी आहे, त्यानंतर ही एक गळफांदी आहे, ही एक गळफांदी आहे, हिलासुद्धा पहिल्या पानावर त्यामध्ये पातं नाही. तर दोन अशा पद्धतीने आणि पुन्हा एक आपण बघू शकता ही एक तीन. तर मित्रांनो ही तीन गळफांद्या आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तीन फांद्या कि आपल्या किंवा दोन फांद्या आपल्या कापूस पिकावर दिसून येतात. मग मित्रांनो ह्या गळफांद्या जर आपण काढल्या तर त्यामध्ये असा फायदा होतो की आपला कापूस पीक हा दाटत नाही. त्यामध्ये कापूस पिकामध्ये फवारणी करण्यास आपल्याला त्यामध्ये चांगल्या पद्धतीने करता येते, सुलभ फवारणी होते. औषध जे आहे तर ते पलीकडच्या बाजूला त्यामध्ये जात असतं. गळफांदीची आपण काढल्या तर तुम्ही आता बघू शकता मी या ठिकाणी गळफांदी काढतो तर किती झाड आपल्याला सुटसुटीत दिसतं तर आपण बघू शकता. तर मित्रांनो हे बघा, आपण अशा पद्धतीने गळफांदी काढली तर आपल्याला बघू शकता किती पद्धतीने त्यामध्ये जागा जी रिकामी झालेली आहे तर ती झालेली आहे. मित्रांनो, जर आपण पस्तीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान आपण गळफांदी त्यामध्ये काढू शकता. गळफांदी या काळामध्ये जर काढली तर आपण बघू शकते की आपल्याला त्यामध्ये कैचीची गरज पडत नाही, त्यामध्ये सहजासहजी आपल्याला त्यामध्ये गळफांदी त्यामध्ये काढता येते आणि आपल्याला उत्पन्नामध्ये भर मिळते. मित्रांनो, ही दादा लाड यांची पद्धत आहे, तर आपण या पद्धतीचा वापर करू शकता. मित्रांनो, आपलं मुख्य म्हणजे गळफांदी काढण्याचं रिझन काय आहे तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, रिझन असं आहे की आपण गळफांदी जर काढली तर गळफांदी काढल्यामुळे आपल्या पिकाला जे आहे तर ते अन्नद्रव्य चांगले मिळतं आणि परिणामी जी बोंडाची साईज आहे, पात्याची संख्या आहे, बोंडाची संख्या आहे तर ती जास्तीत जास्त होते. आणि आपल्याला जे फांदी आहे तर आपण बघू शकता गळफांदीची साईज या पुढच्या येत्या काळामध्ये आपले झाड जसं आहे तसे तिची साईज फांदीची बनत असते. आपण बघू शकता आता सध्यासुद्धा ती अशा पद्धतीने बनत आहे आणि ती खालच्या साईडला असल्यामुळे ती डायरेक्ट ती आपल्या पिकाचं जे अन्न खालून येतं जमिनीमधून तर ते डायरेक्टली गळफांदीला मिळतं आणि शेंड्याकडे जास्त अन्नद्रव्य मिळत नाही. त्या परिणामी शेंड्याचे बोंड जे आहेत ते बारीक बनतात आणि खालचे जे एक दोन फांद्याचे बोंड त्यामध्ये मोठाले असतात, त्यामुळेच आपण गळफांदी त्यामध्ये काढणे गरजेचे असते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना गळफांदी काढायची आहे तर ज्यावेळेस पस्तीस ते पंचावन्न किंवा साठ दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस कवळी फांदी असते तर त्यावेळेसच आपण गळफांदी ही काढून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.